शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकऱ्यांचे प्रश्न येऊ लागले होते की आपल्या आता सध्या आल्याचे बाजारभाव बघून अद्रक ठेवावी का काढावी. तर चला तर मग या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया नेमके आल्याचे बाजारभाव कसे असणार. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव आहे अक्षय बोडखे आणि तुम्ही बघत आहात Agro farma या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून आल्याचे बाजारभावामध्ये खूप जास्त उतार चढाव बघत आहे आणि साधारणतः आता सध्या मागच्या महिन्यामध्ये तर चोवीसशे ते पंचवीसशे रुपयेपर्यंत भाव होते आणि त्यानंतर आता मागच्या आठवड्यामध्येच अठराशे ते एकोणावीसशे रुपयेपर्यंत भाव होते आणि आता सहा ते पाच ते सहा तारखेपासून आपल्या आल्याचे चालू बाजारभाव जे आहे ते जे सुपर मालाला सतराशे रुपये पर्यंत भेटत आहे आणि जे काय आपला डागी माल वगैरे आहे तर त्या मालाला आपल्याला सातशे ते आठशे रुपयेपर्यंत बाजारभाव भेटत आहे. तर शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकऱ्यांचे प्रश्न होते की आता सध्या ठेवावी का काढावी. तर शेतकरी मित्रांनो, जेवढा आपला खर्च झालेला आहे साधारणतः आपला बियाण्याचा आणि जेवढा औषधी वगैरे यांचा खर्च झाला आहे, तर आता सध्या जर काढली तर आपला तेवढा खर्च देखील वसूल होणार नाही. तर सध्या तरी आता ठेवावी, कारण की जर कधी तुमचा प्लॉट जर निरोगी आणि जर कधी चांगला असेल, म्हणजे सड वगैरे लागलेली नसेल किंवा काही अडचण नसेल, तर तुम्ही सध्या तरी थांबलेलं तर पुरेल, कारण की फेब्रुवारी महिन्यामध्ये बाजारभाव याच पद्धतीने राहू शकतात असं मला जे काय माझ्या कॉन्टॅक्टमध्ये जे व्यापारी वगैरे आहे तर त्यांच्याकडून मला असं समजलं आहे की फेब्रुवारी महिन्यामध्ये देखील असेच भाव राहू शकतात. त्यामुळं सध्या तरी थांबलेलं पुरू शकतं. आणि बाकी शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, आल्याचे बाजारभाव वाढू शकतात का? तुम्हाला जर वाटत असेल आल्याचे बाजारभाव वाढू शकतात तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी किंवा आल्याचे चालू बाजारभाव बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. भेटूया नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.